आणि ग्रामसेवक चांगला असल्याशिवाय बी गाव काही सुधरत नाही. ग्रामसेवक चांगलाच राहतो, पण गावातले लोक त्याला चांगलं राहून देत नाही. त्या पंचवीस वर्षात मला दोन गोष्टी लक्षात आल्या. दुधडच्या नागरिका हो, नीट लक्षात घ्या. काय लक्षात आलं? एक, देश कर्जबाजारी हो राहिला आणि माणसाचं आयुष्य कमी हो राहिलं. भारत स्वतंत्र झाला तेव्हा दिवशी आपल्यावर जेवढं कर्ज होतं त्याच्या शंभर पट कर्ज आज देशावर आहे. मग देशावर आहे म्हणजे तुमच्यावर आमच्यावर आहे. आणि आयुष्य पन्नास साठ वर्षापूर्वी आपले आजे पणजे किती वर्ष जगत होते? शंभर. आणि आता आपण साठ पासष्ट. मग चाळीस कोणा चोरले? चाळीस कशानं कमी झाले? आणि पन्नास वर्षात जर चाळीस कमी झाले, साठ उरलं, आणि पुढच्या पन्नास वर्षात साठातलं चाळीस गेलं तर खाली किती राहील? हां, वीस राहील. आणि आपल्या पंतप्रधानाचं स्वप्न काय माहिती आहे का? पोरीचं लग्न एकविसाव्या वर्षी करा. आता वीसात मेल्यावर एकविसात कसं काय लग्न करा? त्यांचं बरोबर आहे, त्यांनी माणसाचं वय शंभर धरलं म्हणून एकविसाव्या वर्षी लग्न म्हणते. पण माणसं जगू राहिले का? आणि का मरू राहिले? आणि कर्ज का वाढू राहिलं? आणि याच्यावर काय करायला पाहिजे? माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या तुम्हाला सांगतो, तुमच्या काही लक्षात आलं तर करा. सगळं मलाच कळलं असं बी नाही. मी काय सातवी शिकलेला माणूस आहे, माझं काही शिक्षण नाही, मी काय कोण्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, घरी काही शेती नाही, बाडी नाही, दुकान नाही, धंदा नाही, काय बरं झालं मला देवानं दिलं नाही काय. देवाचे आणखीन एक उपकार आहे, मला पोरगं बी नाही. देवाचे आणखीन एक उपकार आहे, मला पाच पोरी आहे. पाच पोरी आहे म्हणलं ना तर पोरं माझ्याकडे पाहते. <laughs> त्यांना असं वाटतं चौधरीने चांगला धरून आणला बकरा, ओळखीचा आहे, एखादी तर देईन. पण माझ्या पाची पोरीचे लग्न झाले, मला पंतू झाले, पंतू, नातू तर लय लांब, पंतू झाले. त्याच्यामुळं तुम्ही तुमचं पाहून घ्या, माझा काय विचार.
हा, नातीला पोरं झाली माझ्या. माझा काही विषय राहिला नाही. घरात दोघंच आहे आता, बुड्ढा बुड्ढी. एक पोरगी शेजारी आहे घराच्या, ती म्हातारीला पाहती. मी चार चार आठ आठ दिवस घरी जाणं होत नाही, कधी कधी दहा दहा बारा बारा दिवस देशभर फिरतो, इतर राज्यात जातो. काय घरी भागून जातं. बायको सकाळी रात्री एखाद्या वेळेस फोन करून माहिती घेते, कुठे आहे काय आहे. सकाळी जर तिनं फोन केला, ती विचारती चहा बिहा घेतली का? आपण जर म्हणलं हो आत्ता चहा पाणी झाली, सरपंचानं सगळं केलं, मग ती कपाळाला ठपका मारून घेती, हाय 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 आपलं माणूस हाय, असं तिला खात्री होती. <laughs> आता तिला असं तर विचारता येत नाही, तू हाय का कुचकला. <laughs> चहा घेतली का असं विचारायचं. काय करायला पाहिजे माणसानं, गावानं, ग्रामपंचायतीनं? एक पाच सहा गोष्टी तुम्हाला सांगतो, नीट लक्ष देऊन ऐका आणि करा. तुम्हाला आणखीन काही सुचलं तर करा. पहिलं काम आहे पाणी स्वच्छ प्या. पाणी स्वच्छ म्हणतो मी, याचा अर्थ पाणी सगळ्याचं खराब झालं, तुमचं आमचं सगळ्याचं खराब झालं, कोणी त्याच्यावर डोकं लावायची गरज नाही. त्याचे अनेक कारणं आहे. ड्रेनेज त्याच्यात सोडलं, नाल्याचं पाणी सोडलं, कंपनीचं पाणी सोडलं, पिकावर खतं औषधं मारले, वाहून गेलं, म्हातारं मेलं, त्याचा राग बी त्याच्यात नेऊन टाकलं. इकडं कुठे टाकते? पा पाण्यातच टाकते ना, आहे का नाही? एखादा माणूस जर मेला ना तर एवढी एवढी राख घेतली पाहिजे, एक ग्राम, एक ग्राम, एक ग्राम समजतं ना, एक तोळा नाही, एक तोळा नाही, एक ग्राम. आणि गिलासभर पाण्यात टाकली पाहिजे आणि त्या बाईला प्यायला दिली पाहिजे. पी बाई, तो आहे नवऱ्याचंही पेन का? हा, मग तिच्या नवऱ्याचं एक ग्राम पित नाही, लोकांच्या पाण्यात पोतभर टाकते हरामखोर. कसं काय टाकते? मग हे पाण्यात टाकायचं कोणातरी सांगितलं. मला राग काऊन येतो नीट लक्षात घ्या. हे समाजाला माहीत नव्हतं. समाजाला कुठं माहीत होतं त्या राखेचं काय करायचं? हे कोणातरी सांगितलं की बाबा उठ आणि जा आणि पाण्यात टाकून दे, आणि मग समाज टाकायला लागला. मग याच्यात समाजाची कुठे चुकी? माझी आई वारली, पाच वर्ष झाले, मी नाही नेलं पाण्यात. पाच शंभर वर्षाची होती म्हातारी. पाच खड्डे केले, पाच खड्ड्यात थोडे थोडे राख टाकली, त्याच्यात पाच झाडं लावले, पाणी घातलं, आईची आठवण राहिली, पाच झाडं शिलगले, पाणी खराब व्हायचं वाचलं, आणि नेऊन टाकायचे पाचशे रुपये वाचले. किती सोपं आहे. माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला, पाण्यात टाकू नका.
कशाला टाकता पाण्यात? गाव सुधारलं, गाव विकास झाला, गाव जिल्ह्यात येतंय, गाव विभागात येतंय, गाव महाराष्ट्रात येतंय, पण एका बाजूने विकास होऊन चालणार नाही, सगळ्या बाजूने केला पाहिजे. म्हणून ते पाणी खराब झालं, ते पाणी आपल्या पोटात रोज चार लिटर जातं. तुम्ही कोणत्याही डॉक्टरला विचारा, सगळ्यात जास्त माणूस आजारी कशानं पडतो? पाण्यानं. तुम्हाला खोटं वाटेल, मी तुमच्या इथं आल्यापासून पाणी पिलो नाही. पिलो का? नाही पिलो. मी माझंच पाणी पिलो. माझ्या गावची कोणतीही बाई कोणत्याही गावाला गेलेली पाणी पित नाही. पिऊस आणि पिलं तर आजारी पडले शिरायचं नाही. हो, पाणी सगळ्याच खराब झालं, ते आता चांगलं करून प्यायचं. आपण देशाचं पाणी नाही सुधरू शकत, पण आपल्या गावचं आपण चांगलं करून पिऊ शकतो. मग आता एक माणूस कसं पिईन, एक माणूस कसं करीन, म्हणून ग्रामपंचायत. ग्रामपंचायत मध्ये काय येते, एकटा माणूस फिल्टर कसं करीन, म्हणून ग्रामपंचायतनं करायचं. पहिलं काम पाणी स्वच्छ करून प्या. दुसरं काम आहे झाडं भरपूर लावा, फळाचे लावा, फळाचे झाडं लावा. नीट लक्षात घ्या, आम्ही आत्ताशी झाडं लावायला लावलो पण फळाचे नाही लावीत. मला तुमच्या इथं आलो म्हणून मी इथं बोलतो, काही गोष्टी तुम्हाला राग येईन, पण मी तुमचं नाही बोलत, मी ऑल महाराष्ट्राचं जगाचं बोलतो. डोळ्यापुढं काही दिसलं का ते बोलतो. आपण अशोका लावतो, गुलमोहर लावतो, ते बदाम लावतो, काय उपयोगाचं झाड आहे? काहीच नाही ना, त्याला ऑक्सिजन नाही ना त्याला काही फळं येत नाही ना ते कोणत्या कामाचं नाही. त्या गुलमोहरवर चिमणी बी बसत नाही. म्हणून झाडं फळाचे लावा. आपल्या देशात जे देशी झाडं आहे ते लावा, फळाचे लावा. वड लावा, पिंपळ लावा, लिंब लावा, सीताफळ लावा, पेरूळ लावा, आंबा लावा, चीज लावा, नारळ लावा. दुहेरी फायदा आहे ना. आता तुमच्या इथे या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यापर्यंत दीडशे अशोकाचे झाड आहे, दीडशे. मग लावले, जगवले, चांगली गोष्ट आहे ना, काय दुमत नाही. पण समजा आता तुम्ही ही दीडशे सीताफळ असते किंवा दीडशे पेरूची झाडं असते तर काय झालं असतं, किंवा दीडशे नारळ असते, दीडशे नारळ असते तर त्याला पंधराशे नारळ लागले असते, पंधराशे नाही पंधरा हजार, पंधरा हजार नारळ आले असते एवढ्या जाग्यात. पण प्रश्न असा आहे, इथं जर पंधरा हजार नारळ आले असते तर ते खायचे कोणा?
आपला प्रॉब्लेमच वेगळा आहे. अरे कोणा बी खाल्लं तर काय बिघडलं तुम्हाला? आपल्या इथे यावर्षी दीड लाख नारळ निघाले साहेब, दीड लाख माझ्या गावात. मी सरपंचाला म्हणलो एकदा दहावीस महिला घेऊन या, आणि माझं गाव सुधरिलं तर महिलांनाच सुधरिलं. एकदा आणा दहावीस जणी दाखवा, दीड लाख नारळ निघाले, नारळ दीड लाख. आणि गावानं खाल्ले, विकले नाही आम्ही. शंभर तुम्ही लावलेले जांभळी शंभर क्विंटल जांभळं निघत त्याच्यात स्मशानभूमीत, शंभर क्विंटल जांभळं. महिला आमोशाच्या दिवशी बी स्मशानभूमीत घुसत आहे, तिला भूतानी दिसत, जांभळं दिसते, जांभळं. चांगली चांगली गोष्ट आहे ना, काय त्याला काय. पण मी कोणत्या गावात गेलो ना, लोकांना सांगतो फळाचे झाडं लावा, फळाचे लावा. लोक मला काय म्हणते, पोरं ठेवायचे नाही. का आपले पोरं खाते म्हणून जर आपण फळाचे झाडं लावित नाही, आपल्यासारखे हलकट आपण. मी एका गावात म्हणलो होतो, इतका जर तुम्हाला लेकराचा राग आहे मग त्या भानगडीतच कशाला गेले, काही गरज पडली होती त्याच्या वाचून? रामदेव बाबाच्या आश्रमात जाऊन राहायचं ना, कशाला कुठं नाही केलं? हो, आपल्या लेकरानं फळं तोडून खाल्ले, आनंद व्हायला पाहिजे. उलट त्याचा हात नाही पुरला तर तुम्ही त्याला टेकू द्यायला पाहिजे, खाऊ द्या ना. माझ्या घरी कमीत कमी मला वर्षाला चारशे नारळ फुकट भेटते आज. कशाला म्हणते? म्हणून पाणी स्वच्छ प्या, झाडं भरपूर लावा, गावात स्वच्छता ठेवा, साफसफाई, गटार बंदिस्त पाहिजे, स्वच्छालयाचा वापर पाहिजे, साफसूफ पाहिजे. अहो नखं काढायचे लोकांना सांगा लागत अजून. काय काही बाया तर म्हणते मास्तरनीन काढा, अंगणवाडीचं ताई नाही काढा. आपल्या लेकराचे नखं मास्तरणीचं काय संबंध आहे? काढले तर काढले नाही काढले, आपण ध्यान द्या ना. स्वच्छतेच्या बाबतीत आपण लय मागं आहे अजून. महिला मंडळ नीट लक्ष द्या पोराव. आपली चूक नाही आहे, आपल्या लक्षात नाही आलं ते, आणि आपल्याला कोणी शिकलं नाही. आप आज बी मी पाहतो खेड्यात जेवायच्या आधी कितीतरी लोक हात धुते, हात धुते ना असं पुशिते. हा मग धुते का झालं? तुम्ही असं मग ध्यान करा साहेब का हे कोणा शिकेलच नाही ना.
जेवणाच्या आधी हात धुतल्यावर कशालाच पुसायला नाही पाहिजे. टावेलाला नाही, कपड्याला नाही, कशालाच नाही. कशाला पुसायचं, घाण करायचं पुन्हा. हा, जेवण झाल्यावर हात धुतलं तर मग पुसा. खूप गोष्टी आपल्या लक्षात येत नाही. आता तरी थोडे लोक सुधारले. पहिले खेड्यामध्ये काय करायचे, दोन चार माणसं घरी आले ना, एका गिलासात पाणी द्यायचे प्यायला. गिलास एक, ती बाई तांब्यानं किंवा जगानं टाकायचे ते पोरगा पाणी, आणि एका एकाला एकच गिलासान द्यायचे. आता ते काय करायचे, याचं पेनं झालं का ते गिलासात पाणी टाकायचं, हिसळायचं आणि फेकून द्यायचं आणि दुसऱ्याला द्यायचं. गिलास आतून धुतला का बाहेरून? हां, आणि ऊस टाकून निघून झाला. नाही कळलं आपल्याला. हे शिकायचं आहे. तुम्ही अभियानात आहे आता, विभागातल्या जातान, राज्यातल्या जातान, येणारे लोक तपासणीवाले बारकाईने तपासते गाव. बाई पदर कशी घेते, माणूस कपडे कसा घालतो, स्वच्छ आहे का, नख काढते का, चपला कुठं ठेवते, पोरं कसे, सगळं पाहते. संत गाडगे बाबा राज्याची तपासणी मी दोनदा केली. तुम्हाला बी हे, आणि त्याच्यात म्हणजे साहेब तपासायला यायचे म्हणून नाही करायचं, आपल्या गावच्या हमेशा पुढच्या पिढीच्या कल्याणासाठी या गोष्टी करायच्या. आपल्या दारी नालीतलं पाणी जर तुंबलं तर तीन किलोमीटरहून मलेरियाचा डॉक्टर तो मच्छर येतो, तीन किलोमीटरहून. त्याला तिथं कळतं घाण कुठं आहे. डेंग्यूचा तीन किलोमीटरहून म्हणजे शेंद्रावून इथे येईन, त्याला तिथं कळतं घाण कुठं आहे. आणि तुमच्या दारी येईन, घाण खाईन आणि निघून जाईन का? घाण घाण खाल्ल्यावर जाताना एक गुलाबजामुन बी खाईन ना, आणि एक जामून खाल्ला का पंधरा दिवसाचा फटका बसला. म्हणून स्वच्छता, गाव झाडून घेतलं पाहिजे रोज. आपल्या वाडवडिलांनी काय सांगितलं, हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. आणि पंच्याहत्तर वर्षात हात नाही फिरे, काय काही गावाचं झाडूनच घेत नाही कधीच. पण मला खरं मनापासून सांगतो, तुमचं गाव आल्यापासून चांगलं वाटलं, मनापासून आनंद आहे. असेच व्हायला पाहिजे गाव. मी पेपरला वाचायचो, साहेब सांगायचे, माहिती घ्यायचो, ऐकायचो, मला आनंद व्हायचा. महाराष्ट्रात बरेच गावं चांगले झाले, दोन चारशे गावं तरी चांगले झाले. मी आत्तापर्यंत सात हजार गावामध्ये गेलो असेल. चांगले हो राहिले गावं, व्हायलाच पाहिजे. आणि गावं चांगले झाल्याशिवाय भारत महासत्ता व्हायचं नाही, हे सत्य आहे. म्हणून महात्मा गांधी म्हणायचे खेड्याकडे चला.
कारण खेडे सुधारल्याशिवाय, शेतकरी सुधारल्याशिवाय, ग्रामीण भाग सुधारल्याशिवाय देश सुधरू शकत नाही. म्हणून खेडे सुधारले पाहिजे. स्वच्छता ठेवा, मुलांचं शिक्षण चांगलं करा. आपल्याकडे काय होतं खेड्यामध्ये, आठवी नववीच्या नंतर पोरं शिकत नाही आणि पोरीला शाळात पाठीत नाही. हे सत्य आहे साहेब. पोरं शिकत नाही आणि पोरीला शाळात पाठीत नाही. मग खरं सांगा, तुम्हाला कोणतंही आरक्षण मिळालं दुनियाभरचं तर त्याचा काय उपयोग होईल? त्याला शिकावं लागेल ना, आधी शिक्षण पाहिजे ना. शिकतच नाही, पोरीला तर जाऊनच देत नाही शाळेत. इथल्या किती पोरी जात असेल पुढं नववी दहावी अकरावी बारावीला जात्या का? किती जात्या? चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं जायला पाहिजे. मी फार वाईट वाईट बोलतो आईला, पोरीला पाठवा, आपलं लेकरू हे भरोसा ठेवा. आणि शाळेत जायची ती मास्तरकडं मास्तरणीकडं काय काळजी करू नका. आणि पोरी वाईटच असते असं नाही. तुमच्या खेड्यामध्ये, तुमच्या गावामध्ये बाई रोजाना जाती महिला मंडळ, काय हाजरी तिला? अडीचशे. आणि मास्तरणीला किती आहे? अडीच हजार. साहेब विचार करा, अडीचशे रुपये कुठं आणि अडीच हजार कुठं हाजरी. आमची आठ घंटे उन्हात मरती अडीचशात, ती सहा घंटे सावली.